प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यात एक पडता काळ पाहणं आवश्यक आहे. आयत्या वेळेला पाठ फिरवणारी माणसं, पैशांची चणचण, नात्यांमधील राजकारण आणि समाजातील हितशत्रू हे सगळं काही अनुभव करण्यासारखं आहे. मनुष्य जितका ह्या काळात बहरतो तेवढा वसंतात फुलांचा वेलही बहरत नसेल. नुसतंच मोटिवेशनने काही होत नाही. पाठीवर झालेले वार ही कणा मजबूतच करतात. फक्त घावांचं भांडवल करून सहानुभूती गोळा करत बसू नका. हे घाव तुमच्या चांगल्या काळाची गुंतवणूक आहे असं समजा. दुर्लक्ष करणं हे वास्तविक कानशिलात मारण्यापेक्षाही भयानक आहे. अपमानाचं दुधारी शस्त्र आहे. ह्याची जखम दिसत नाही, पण अशी झोंबते की समोरच्याची पंचेंद्रिय बधीर करण्याची ताकद ठेवते. ह्याचा वापर करून बघा एकदा.